हे मंडळी नमस्कार. तर आज अजून झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. त्याच्यासाठी बघा आपण 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, मी भाजायला ठेवले ते. अर्धी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, शेंगदाण्याचं कूट 2 ते 3 चमचे, हे कारळ आहे 2 चमचे घेतलेला आहे मी.
बेसन पीठ.
बघा हे सूर्यफूलच असतं हे, पण याला कारळ बोलतात, बारीक असतं हे. हे मसाल्याच्या भाजीमध्ये वापरलं ना तर भाजीला टेस्ट खूप छान लागते. आणि मी थोडंसं खसखस आणि तीळ असं भाजून कूट करून ठेवते, म्हणजे मला लागेल तेव्हा ते मी वापरात घेते. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी काड्यांसकट, आणि थोडी कोथिंबीर आपल्याला भाजीवरती टाकायची आहे भाजी झाल्यानंतर. तर खोबरं आणि कांदा भाजून घेऊया. तर मी कांदा भाजायला ठेवलेला आहे, तर जाळीवरती ठेवलेला आहे का तर याला मग थोडासा असा काळसर कलर येतो असं जाळीवरती भाजल्यानंतर, आणि मग भाजीला पण छान असा कलर येतो.
आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर,
आणि हे मी आधी एक भाजी बनवली, त्याच्यासाठी मी वाटण केलेलं होतं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं. तर त्याच्यामध्येच मी हे वाटण अजून करून घेणार आहे.
शेंगा कट करून घेतलेल्या.
या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी छान अशा, जास्त निब्बर पण नाहीये आणि जास्त कोवळ्या पण नाहीये, मध्यम आहेत. तर कांदा झालेला आहे भाजून, खोबरं भाजायला ठेवलेलं आहे मी. खोबरं पण त्याच जाळीवरती भाजून घेते, म्हणजे खोबऱ्याला पण छान असा कलर येईल. त्याच्यामुळे मग आपल्या भाजीला छान कलर येतो, एकदम तर्रीदार भाजी दिसते. त्याच्यामुळे असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे बघा अतिशय टेस्टी लागते ही भाजी, खूपच टेस्टी लागते. आता मी कारळ आपल्याला भाजायचंय, कारळ भाजलेलं नव्हतं, हे कच्चंच आहे. तर कढईमध्ये याला पण व्यवस्थित असं भाजून घेते. ही भाजी ज्यांना आवडत नाही ना ते पण एकदम म्हणजे आवडीने खातील, म्हणजे कढईमध्ये अजिबात शिल्लकच राहणार नाही. तर आता हे आलं, लसूण, हिरवी मिरचीचं जे वाटण होतं ना त्याच्यामध्येच मी दाण्याचं कूट, तीळ आणि खसखसचं कूट, कारळ असं टाकून यांचं वाटण केलेलं आहे आणि कांदा खोबऱ्याचं वेगळं असं वाटण केलेलं आहे. तर तेल मी 3 पळी घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आता गरम झालं, त्याच्यामध्ये मोहरी टाकूया 1 चमचा, 1 चमचा मी जिरं घालते. हे व्यवस्थित तडतडलं ना की 8-10 कढीपत्त्याची पानं टाकते. व्यवस्थित असं तडतडलं की मग आपल्याला याच्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. तर पहिले हे हिरवं वाटण घालते मी, जे की आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि तीळ, खसखस, शेंगदाण्याचं कूट आणि कारळ यांचं आपण वाटण केलेलं. थोडंसं दाण्याचं कूट मी शिल्लक ठेवलेलं आहे, ते आपल्याला नंतर टाकायचं आहे. आणि कांदा खोबऱ्याचं पण वाटण टाकलेलं आहे. याच्यातच आपल्याला आता 2 चमचे हळद, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 4 ते 5 चमचे जसं तुम्हाला हवं तसं तिखट आपण टाकून घ्यायचं आहे. आपल्याला लागतं तसं, जेवढं तिखट लागतं तेवढं. तर मी 4 ते 5 टाकलेलं आहे, कारण की हिरवी मिरची पण वाटणामध्ये घातलेली आहे त्याच्यामुळे.
तर आता याला व्यवस्थित असं हलवून घेते मी आणि थोडंसं आपण मीठ टाकूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं हलवून घेऊया. छान असं झाकण देऊन याला थोडंसं परतू देऊया, म्हणजे तर तेल सुटेल याला, मसाले व्यवस्थित भाजले जातील. तर बघा व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत मसाले. तर आता हे मी शिल्लक थोडंसं एक चमचा दाण्याचं कूट ठेवलं होतं, ते पण मी ऍड करून घेते आणि याला व्यवस्थित असं हलवून घेते छान असं. आणि आता ह्या ज्या शेंगा आहेत मी व्यवस्थित धुवून साफ करून चिरून घेतलेल्या आहेत, तर त्या मी टाकून घेते. आमच्या इथं बऱ्याच या गावाकडच्या बाया बसलेल्या असतात, तसं ताजा भाजीपाला घेऊन बसलेल्या असतात. तर या शेंगा त्यांच्या घरच्या होत्या, झाडाच्या तोडलेल्या, त्या मी आणलेल्या आहेत. आणि मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकून ते भांडं व्यवस्थित धुवून ते पाणी टाकलेलं आहे मी. तर सध्या आपल्याला तेवढ्याच पाण्यामध्ये याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर मी व्यवस्थित असं हलवून घेते हे. आता बघा तुम्हाला जरा पण तेल दिसत नाहीये, काहीच नाही, पण आपण व्यवस्थित याला झाकण देऊन छान असं परतू दिलं. बघा किती तरी सुटलेली आहे, एकदम तेल मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. तर आता हे थोडंसं शिजलेलं आहे, व्यवस्थित मसाल्यांमध्ये मुरलेलं आहे. तर आता आपण गरम पाणी घालून घेऊया. तर मला जेवढं लागतं तेवढं मी पाणी याच्यामध्ये टाकून घेते.
हे कोण वाटतं तुला?
व्यवस्थित असं हलवून घेते आणि थोडंसं उकळी आली की मग गॅस थोडा मीडियम करून याला पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ करून घेते. आता आपण बघून घेऊया भाजी आपली झाली की नाही. तर बघा किती छान उकळी आलेली आहे, मीडियमच गॅस आहे. आणि मी आता थोडंसं हलवून आणि चेक करून घेते की शेंगा शिजलेल्या आहेत की नाही. खूप छान लागते ही भाजी, तुम्ही पण नक्की एकदा तरी बनवून बघा, कारण की मुलं खूप आवडीने खातात. सध्या कसं गणपती नवरात्र तर उपवास पण असतात, घरात आपण नॉनव्हेज करत नाही, ही भाजी खाल्ली ना तर मुलांना एकदम नॉनव्हेज सारखीच लागते. अतिशय टेस्टी अशी ही भाजी होते. बघा आपली भाजी आता रेडी झालेली आहे, किती तर्रीदार झणझणीत चमचमीत एकदम अशी. वरून कोथिंबीर टाकते आणि बघा नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, खूप खूप टेस्टी लागते. ज्वारीच्या भाकरी बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर, भाताबरोबर पण तुम्ही खाऊ शकतात, अतिशय टेस्टी लागते. आणि माझ्या रेसिपी पण पूर्ण बघत जा आणि जर आवडत असतील तुम्हाला तर लाईक पण करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरत नका जाऊ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.